आता आई बाबा आलेले आहेत, स्नेहा आली आहे, आजी आली आहे आणि जेवणाचा बेत चालू आहे.
पण केलं तुम्ही.
सो आता आपण आलो आहे बंधू काकाकडे. बंधू काकाकडे लोऱ्यामध्ये, लोरे 2 आणि आमची रावराण्यांची कुलस्वामिनी भैरवानी माता आहे. ओम ऐं क्लीं चामुंडाचे. आणि गौरी आव्हान पण झालेलं आहे इथे. आणि ह्या एरियामध्ये इथे गोंधळ होतो. ज्या सभागृह म्हणजे हा सभागृह केला आहे, म्हणजे हा त्यासाठीच केला आहे, म्हणजे मोठे उत्सव साजरे करायला. चलो टाटा टाटा टाटा. चालू आहे माझा डेली Vlog चालू आहे. <laughs> चलो टाटा. हा घे घे, तिकडे उभे राहा, सगळे उभे राहा.
तुझाच काढायचा, तू पाठी पाठी जाते, तुझाच फोटो काढा.
हे रे बाबा म्हणायचं सगळं हे सगळे सगळे ना.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
चलो bye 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 bye. चलो भेटू मस्त मस्त. आणि येऊन जा आमच्याकडे सगळ्यांनी, सगळं तुम्ही दोघांनी पण या. <laughs> सो आता आपण आलो आहे वैभववाडीला. आपला बाजार चालला आणि आपलं हे वैभववाडीचं वैभव है ना, मस्त वाटतं ना, भारी वाटतं ना.
हो, मस्त आहे.
कोण कोण वैभववाडीचे त्यांनी नक्की टॅग करून सांगा. आणि मागे सांगितल्याप्रमाणे हा रस्ता मार्केटचा आहे, चौक आहे मेन है ना.
हो.
इकडे आता वडे घेऊ आपण जरा. गावाला आलो आणि वडे नाही खाल्ले तर मजा नाही.
हो.
आणि दुसरी गोष्ट मेन, आता आपल्याला कटवडा पण अजून खायचा आहे, तो पण नाही खाल्ला. तिकडे वडा ना, ही नॉर्मल गर्दी आहे, अजून गर्दी व्हायची बाकी आहे तिकडे. बघूया आता काय ते. पुणे विजय दुर्गा ST आहे.
इथे आता भजनाची तयारी चालू आहे. आपण चिवडा आणि कचोरी देतोय यावर्षी. कधीतरी आपण वडे असतात, कधी कडक बुंदीचे लाडू असतात, प्लस कधी कधी मिसळपाव, वडापाव, इडली चटणी, मंचुरियन, समोसे, पावभाजी.
इडली चटणी, पावभाजी, समोसा, बटाटा वडा.
आज कोणाकडे पावभाजी आहे? हा, ह्याच्या पप्पांकडे, मामाकडे.
म्हणजे योगेश अंकल 60 फ्रुटी घेऊन चालले.
मामा.
एकदम 60 फ्रुटी कोण झाली ना, 60 फ्रुटी
60 फ्रुटी, 60 बर्गरचे
हा, आपण पण देऊ शकतो ना.
आपण ते देऊ शकतो.
पुडे,
नेक्स्ट इयर देऊया.
हा, ते बरं घेतात ते लोक, पितात ते लोक. जरा थंड बरं वाटतं ना ॲसिड.
त्यांना चाय ते चाय त्यांना फ्रुटी पण देतो.
मग कोणतरी आपल्याला शिव्या घालू द्या आणि सवय लावले.
कोण शिवाय घालतो?
काही देऊ शकतो.
हां, आपल्यावर आहे सगळं.
60 फ्रुटी, 60 बर्गरचे पुडे सगळं.
म्हणजे सांगू शकतो कमी लागलं तर
आपण काजूमध्ये पण सगळ्यांनी खाल्ले, सगळ्यांना माहिती आहे ना. आपण आणलेलं मागे सगळ्यांना.
ठीक आहे, पोरांना वाटू शकतो लागलेला असं काय नाही.
म्हणजे अगदी जास्त उरल्या तर.
एवढं जास्त नाही वाटत.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. राजा राम सीताराम. महाराज की जय.
आता आपण बंड्याकडे आलेलो आहे, बंड्याच्या घरी. रजनीकांत काका आपल्याबरोबर आणि त्यांनी मस्त एकदम सुंदर मूर्ती आहे. डेकोरेशन पण एकदम सिम्पल सोबर केलं आहे, मस्तच केलं आहे. भारी भारी आवडलं मला. बंड्याकडे एकदम हलका फुलका नाश्ता आहे भजनाला. मिसळ पोहा मी घेतो पूर्ण स्टार्टच. सगळ्यांनी खाऊ घेवा.
पर्सन घे पर्सन.
इथे
इथे पण व्हिडिओ,
काय म्हणतो?
इथे पण व्हिडिओ.
होय तर. बुवा आहेत, बुवा जरा काय बुवा कसं वाटतं? ऑल ओके काय थोडंसं काय काय विषय कसा आहे? बुवांना काय झालं नाही पाहिजे, म्हणजे बुवा एकदम आपलं एकदम कणकणीत पाहिजे.
विषय जाम हार्ड आहे.
हा बुवा उद्या तयार, उद्या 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 कचोरी खायला तयार ना उद्या परत सकाळी? काय आलं? ही आमची चूल. व्हेरी गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही आमची चूल नाणीघर आजीपासूनचं आमचं हे. आमचं जे घर उभं झालं ते आजीची मेहनत. श्रीराम अंबज्ञ ती एकटी सगळं सांभाळायची घर एकदम. आणि असं विंटेज खिडकी अजून तसेच ठेवले आहेत. आणि हे ना हे दिवे आपण तसे आता कसे टॉर्च वगैरे आहेत ना, तेव्हा टॉर्च नव्हते, पण तेव्हा असे एका बॉटलमध्ये, औषधाच्या बॉटलमध्ये रॉकेल घासलेट भरायचे आणि सुतळी सोडायचे आणि बुचाला वरती होल करून मध्ये त्या सुतळीला रशीला आग लावायची लाईट गेली की. किंवा तेव्हा एवढं लाईट पण नसायच्या पूर्वी लहानपणी. ते आता सो आपलं हे विंटेज वॉटर हीटर आपलं. आज काय वडे आणि उसळ.
आज वडे सांबार,
उसळ म्हणजे ते सांबार, काय वाटाणा सांबार.
काय वाटाण्याचं सांबार आहे.
चालू देतो आपण.
आज जरा पाऊस पण आहे बऱ्यापैकी चांगला आहे, सकाळपासून पाऊस आहे. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आज गौरीपूजन आहे, आज वौसा भरायचा आहे. सो आता आपलं नित्यपूजन झालेलं आहे घरी. आता आपण नैवेद्य अर्पण करणार आणि आपण आता नंतर मग आरती करून आपल्या जुन्या घरी जाणार. तिथे आपली गवर असते, तर जुनं घर आमचं मी मागे दाखवलं ब्लॉगमध्ये ते, तर ते करणार. तिथून नंतर मग आपण गुरववाडीत जाणार. गुरववाडीत आज आपले ग्रामदैवत सगळे रामेश्वर भगवान तिकडे आलेले असतात गुरुवांच्या इथे. तर आपण तिथे जाणार आता. तिथून मग आपण मग 5 घरं करणार. 5 घरं करून मग आपण आता नंतर मग घरी येणार आपलं पाचवं घर करायला. आणि तिथून मग आपण भिरवंड्यात जाणार. पहिला वौसा असतो तो असा म्हणतात की तो सासरी पण घेऊन जायचा असतो. तर श्रीराम अंबज्ञ, तर गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहेतच, सद्गुरूंचे आशीर्वाद आहेतच, आईवडिलांचे पण आहेतच, तुमचे पण आहेत. आमच्याबरोबर सदैव तुमचा सपोर्ट असतो. आता आपण ऋतुजाच्या घरी आलो, माहेरी भिरवंड्यात. आणि ऋतुजाच्या घरचे गणपती बाप्पा आणि माहेरचे.
वहिनी आजीचा गणपती.
आणि आमच्याकडे अनिकेतला.
नाही, त्यांना वहिनी बोलायचं ना.
हो.
आम्ही पण होतो, आम्हाला जरी बोललं असेल ना की बाबा तुम्ही तर काय हे करा किंवा काय, तरी आम्ही तयारी होतो. पण कोण काय बोलत नाही तर आपण कसं पुढे हे करणार ना, दिसत नाही ना.
दोन तीन गणपती होत आता आमचा ब्लॉक राहिलो समजा.
मग होय.
ते दोन उभे राहणार होते ना 7 दिवसांनी.
हा
हे आपण ऋतुजाच्या बाजूचं घर ना? काकांचं नाव काय?
बोललं पाहिजे ना.
गोटे सावंत.
त्यांच्याच नावाने ओळखतात सगळे ना काकांना.
म्हणजे आम्ही असं पुढचं पण विचार करून आलो होतो, म्हटलं या लोकांनी सांगितलं तर आपण
संदेश सावंत.
काय?
दोन दिवस एकदा राहू, करू
संदेश.
संदेश सावंत.
सगळं व्यवस्थित आणि हा हा.
ठेव इथे, तिथेच ठेव.
हे आपण आता बेरवंडामध्ये आलो आहे, रामेश्वर मंदिर. आणि हे यांचं प्रपोजल ना का?
काढणार कसं? काय नाही, हे असं, हा म्हणजे असं बनणार आहे.
हे प्रपोजल मंदिर आहे ना असं? प्रपोजल असा असा प्लॅनिंग आहे यांचं. हे हे बघ, असं मंदिर बनणार ते तसं लावून.
हा.
हां, ते असं दाखवलं आहे.
एवढं शिला हे बघ.
जय.
हां.
हे रामेश्वर मंदिर आहे बेरवंड्याचं. आणि हे शिळापूजन केलं ना,
रविवारी गेलो.
म्हणजे इथं सुरुवात होणार नवीन जीर्णोद्धार.
हां. तिथे काम सुरू केलेलं आहे.
कुठे?
मग कोल्हापूरला ह्यांचं काम.
त्याचं काम म्हणजे तिकडनं बनवणार पार्ट.
हां.
अच्छा, आमच्याकडे पण काल मिटिंग झाली, रामेश्वर मंदिरचा जीर्णोद्धार होणार आमच्याकडे पण.
हां. हां.
आता आपण ऋतुजाच्या घरी आहे आणि सगळे झालेले आहेत. ऋतुजा, सोहम आहे, आजी आहे, ऋतुजाची पप्पांची काकी आहे. चालू दे, चालू दे. बंटी काका आहे, बाबा आहेत, सोहमची वाईफ आहे संहिता, आई आहे, ऋतुजाची आजी आहे इथे, स्नेहल आहे आणि हा सोहमचा भाऊ आर्यन आहे. आणि आता बहिणीचा काकू लाडू घेऊन आलेले आहे. आणि इथे फॅमिली मस्त वाटतं मला, अशी सगळे ऑल टुगेदर फॅमिली सगळे भेटले सगळे बऱ्याच वर्षांनी, मस्त वाटलं. आजी आली, आजी.
होता काल.
दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी. सो हे आपलं जुनं घर आहे. आपण मगाशी इकडे आलेलो पावसा भरायला, तिथे आता भजन चालू आहे. आपल्या रावणांचं भजन चालू आहे. अक्कू बघतोय तिकडे आपल्याला. आता आपण चाललो आहे सुतारांकडे भजन करायला. आपल्याला अरण्या पण आहेत वैभववाडीत आमंत्रणमध्ये येते. कधी आलं तर आपलं नाव सांगा, गुड्डू राणे म्हणून.
आता आपण सुतारांकडे भजन करून, म्हणजे हरण्याच्या घरी भजन करणार ना, होय ना तुमच्याकडे, आणि आपलं जुनं घर. आपण सुतारांच्या घरी आलो, त्यांच्याकडे गणपती बाप्पा, त्यांच्याकडे गवर पण आहे. हो ना, मला नव्हतं माहीत.
हो, तुला माहित आहे कशा
नाही, यांच्याकडे गवर आहे मला माहीत नाही, मला वाटलं गणपती बाप्पा आहे. मस्त. आणि पितांबरचा कलर पण मला मस्त आहे ना. सो आता आपण चाललोय पूर्वांकडे. तर आपल्याला त्याच्यात आहे
सुतारांचे लाडू खाल्लेत, सुतारांचे लाडू खाल्लेत, आता गुरुवांकडे चाललोय. शेवटचा भजन या सीझनचा शेवटचा एपिसोड आहे.
लाडू म्हणजे असं अमृततुल्य. हो, या सीझनचा, या वर्षीचा आपला भजनाचा शेवटचा ठेकेदार आहे आपल्याला. आणि ॲडॉक एंट्री केलेली आहे, वाईल्ड कार्ड एंट्री केलेली आहे त्याच्याच भालेकर यांनी.
गणपतीची ओढ आहे ती, झोप लागत नव्हती.
हो हो, अगदी आहे. एकटा बाईकवर आला तो, Mumbai to direct Vaibhavwadi, non stop ना, Non stop.
नॉन स्टॉप.
पण आता आलं किती वाजले रे रात्रीचे? 1:30. आता 1:30च वाजले, पण लास्ट इयर आपल्याला 3 वाजलेले त्यांच्याकडे पोचायला गेल्या वर्षी.
यावर्षी पटापट झालेत भजन.
यावर्षी पटापट झाले नाही, 2-3 भजनं कमी झाले यावेळेला. चल होय, 6 लगेच संपले दिवस, सुट्टे संपले हो.
काय कधी झाले दिवस ना.
मग सोमवारपासून कामावर जा बाबा. हा सर आलो सर, आलो सर, हा सर लॉग इन करतो सर. <laughs> आता आपण आलोय गुरुवांकडे. मगाशी आपण येऊन गेलो, आता बघूया. इथे आपण आता गुरुवांकडे आलेलो संध्याकाळी, आणि परत आपण भजनासाठी आलो आज इथे.
झोपलेलं की काय रे?
नाही, असेच बसलो होता.
असं वाटत.
कडक बुंदीचे लाडू आपल्याला मिळालेले आहेत.
शेवटच्या सीझनचा शेवटचा एपिसोड आणि ॲज अ फायनलला आपल्याला कडकडे लाडू जे कोकणाचे फेवरेट परंपरा चालू आहे.
व जे पहिली पहिली परंपरा होती आपली ती, ती आता आपल्याला कडक कडक बुंदीचे लाडू मिळालेले आहेत. चला मग आता आपण पहाटेचे किती वाजले रे? 2:15. कमीच वाजले आहेत. कमीच वाजले.
विचार केला सकाळी का संध्याकाळी?
बघा आता.
गावकरी झाले.
होय चला,
ते खास मुंबईवरून आले आहेत.
हे खास एकदम खास माणसं आलेले मुंबईवरून आलेले आहेत. हो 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 हो.
भजनासाठी आले. आवाज करत जा बाईकवरून. हा
दरवर्षी असे सहकार्य करा मंडळाला, दरवर्षी या.
आले तुफान किती पुढे काय
ना सोडली.
भजन झालेलं आहे. आणि आता ह्या वर्षी तर गणेशोत्सव 6 दिवस पटापट गेले ना एकदम. आता परतीचा प्रवास चालू आहे, अंधारात काय दिसणार नाही आपल्याला. आता पुढच्या वर्षी डायरेक्ट. हे चांदणं पडलं बघ वरती, एवढं नाही पण आहे थोडासा.
एवढं नाही पडलं, थोडासा आहे.
तारे दिसतात म्हणजे आकाश क्लिअर आहे,
आकाशी चांदण्या सोडून
म्हणजे आकाश पण.
आणलं.